ताज्यास अंकली इथल्या गोमटे शिक्षण संस्थेच्या मगदुम ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनच्या वतीनं तेवीस चोवीस आणि पंचवीस डिसेंबर रोजी गोमटोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं याबाबत मिळालेल्या माहितीनुसार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदुम यांनी दिलेली माहिती संस्थेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना त्यांनी म्हटलं की शनिवारी तेवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता सीबीएसई आणि महाविद्यालयाच्या इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे त्याचबरोबर पदवी प्रदान कार्यक्रम आणि त्रिमितीयस आभासी कॅडवीज टेबलचं उद्घाटन होईल कार्यक्रमास कर्नाटक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश होळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील कार्यक्रमास आमदार प्रकाश हुकेरी माजी आमदार वीर कुमार पाटील माजी आमदार एसबी घाटगे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहा दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता वार्षिक उत्सव आणि नूतन शरीरशास्त्र विभागाचं उद्घाटन होणार असून कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अडचणचे आमदार लक्ष्मण सौदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमास आमदार आमदार राजू कागे अध्यक्ष डॉ एन मगदुम संस्थिजिनदार एन मगदूम सेक्रेटरी सुरेश चौगुले यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे सोमवारी पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता डॉक्टर ए मगदूम सेंट्रल पब्लिक स्कूलच्या वतीनं स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होणार असून कार्यक्रमात डॉक्टर केपन्नावर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती पाहायला मिळेल संस्थेचे खजिनदार एलेन एन मगदुम सुरेश चौगुले यांची प्रमुख उपस्थिती याच वेळी सा विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ रमेश टीके उपप्राचार्य डॉक्टर रामगोंडा पाटील मगदुम शाळेचे मुख्याध्यापक एन एस निडगुंदे उपस्थित होते एसबी इंगळीहून राजकोळी सुमारे खर्च उद्घाटन ಗ್ರಾಜುಯೇಷನ್ ಡೇರೆಮನಿ ಜೊತೆಗೆ ಕಾಲೇಜ್ಗೆ ಮತ್ತು ಸಿ ಬಿ ಎಸ್ ಸ್ಕೂಲ್ ಫೌಂಡೇಶನ್ ಸ್ಟೋನು ಮತ್ತು ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ವರ್ಚುವಲ್ ಡಿಸೆಕ್ಷನ್ ಟೇಬಲ್ ಇವು ಮೂರೂ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಇದರ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಜಿಲ್ಲಾ ಪಾಲಕ ಮಂತ್ರಿಗಳು ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಮಂತ್ರಿಗಳಾದಂಥ ನಮ್ಮ ನಾಯಕರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಸಿದ್ದೇಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವ್ರ ಜೊತೆಗೇ ಈ ಭಾಗದ ಖ್ಯಾತ ರಾಜಕಾರಣಿ ಅನ್ಬೋದು ನಮ್ಮ ಭಾಗದ ಈಗಿನ ಎಮ್ ಎಲ್ ಸಿ ಆದಂಥ ಪ್ರಕಾಶ್ ನಾವ್ಕೇರಿ ಅವರು ಬರ್ತಾಯಿದ್ದಾರೆ ಜೊತೆಗೆ ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿಗಳಾದಂಥ ವೀರ್ ಕುಮಾರ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಇರ್ತಾರೆ ಮಾಜಿ ಶಾಸಕರಾದಂಥ ಎಸ್ ವಿಘಾಟೀಲ್ ಅವರು ಇರ್ತಾರೆ ಹೀಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಜನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಅದರ ಆದ ನಂತರ ಮರು ದಿವಸ ಅಂದರೆ ರವಿವಾರ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ತಾರೀಕು ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ತಾರೀಕಂದು ನಾವು ನಮ್ಮ ಆಯುರ್ವೇದ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜನ್ನ ಒಂದು ಗ್ಯಾದ್ರಿಂಗ್ ಅಥವಾ ಆ್ಯನ್ಯುವಲ್ ಡೇ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಅದರ ಜೊತೆಗೇ ನಾವು ಹೊಸ ಒಂದು ಅನಾಟಮಿ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಆ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ನ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಸಹ ಅದೇ ದಿವಸಕ್ಕೆ ಕೊಂಡಿದ್ವಿ ಆ ಉದ್ಘಾಟನೆ ಮತ್ತು ಆನ್ಯುವಲ್ ಡೇ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ನ ಇದಕ್ಕೆ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಅವರು ಅಂದರೆ ಮಾಜಿ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಹಾಗೂ ಹಾಲಿ ಅತ್ರಿ ಎಮ್ ಎಲ್ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಸವದಿ ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಭಾಗದ ಶಾಸಕರಾದಂಥ ಗಣೇಶ್ ಕೆರೆ ಅವರು ಇರ್ತಾರೆ ಕಾಗವಾಡ್ ಶಾಸಕರಾದಂಥ ರಾಜೀವ್ ಕಾಂಗೆ ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಹೀಗೆ ಎರಡನೇ ದಿವಸಲ್ಲೂ ಸಹ ಸಾಕಷ್ಟು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ವಿ ಮೂರನೇ ದಿವಸ ನಮ್ಮ ಸೆಂಟ್ರಲ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಸ್ಕೂಲನ್ನ ಒಂದು ಆನ್ಯುವಲ್ ಡೇ ಗ್ಯಾದರಿಂಗ್ ಫಂಕ್ಷನ್ನ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಆ ದಿವಸ ಸಾಯಂಕಾಲ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ನಮ್ಮ ಭಾಗದ ಖ್ಯಾತ ಸಾಹಿತಿಗಳಾದಂಥ ಪಿ ಜಿ ಕಂಪಾಟ್ ಅವರವರು ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಹೀಗೆ ಮೂರು ದಿವಸಗಳಲ್ಲಿ ಸತತವಾಗಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತಾ ಇದ್ದೇವೆ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಭಾಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಆಚರಿಸಿ ನಮ್ಮ ಹೋಮ್ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಇದೆ ಇತ್ತು ಆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಈ ಭಾಗದ ಜನರಿಗೆ ಈ ಮೂಲಕ राजकीय सामाजिक आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा